श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्त्रियांचे स्वाभाविक दोष. येथे आचार्य चाणक्य स्त्रियांच्या स्वभावाचे वर्णन करताना म्हणतात की खोटे बोलणे, साहस, छलकपट, मूर्खता, अतिलोभ, अपवित्रता व निर्भयता हे स्त्रीचे स्वाभाविक दोष आहेत. ही प्रवृत्ती स्त्रीमध्ये जन्मतच असते. त्या आपल्या दुःख साहसामुळे कोणतेही असे कार्य करू शकतात की ज्यांच्यावर विश्वास बसत नाही. आचार्य चाणक्यांनी येथे स्त्रियांच्या स्वभावाचे वर्णन केलेले आहे आणि ते म्हणतात की सृष्टीच्या रचनेत स्त्रीचे योगदान मोलाचे आहे, पण जेव्हा स्वभावाचा प्रश्न येतो तेव्हा तेथे हे दोषसुद्धा पाहिले जातात. याचा अर्थ हा नाही की दार किमेक नरकस्य नारी म्हणजेच नरकाला असलेल्या एकमेव दाराचे रूपाने स्त्रीचा उल्लेख केला आहे. तुळशीदासांनी म्हटले आहे की नारी स्वभाव सत्य कवी कहही, अवगुण आठ सदा उर रही रही. या आठ अवगुणात याच श्लोकात असलेल्या नावाचा अनुवाद केला आहे. त्याचबरोबर सामान्य नियमांना विशेष नियम प्रभावित करतात, कारण स्त्री माया, दया, क्षमा इत्यादींचे एकमात्र स्थान आहे. हिच्याशिवाय सृष्टी अपूर्ण आहे. म्हणून सीता, राधा, जिजाबाई, लक्ष्मीबाई यांच्यामधील अवगुण शोधणे म्हणजे आपल्या अविचारीपणा आहे. तर या स्त्रियांचे आदर्श आहेत आणि आचार्य चाणक्यांनी स्त्रीच्या ज्या दोषांवर चर्चा केली आहे ते स्वाभाविक आहेत. सर्व स्त्रियांमध्ये हे दोष असणे आवश्यक नाही. जीवनातील सुख भाग्यवंताला मिळते. तर इथे आचार्य चाणक्य सांगतात की भोजनालय पदार्थ, भोजन शक्ती, रतिशक्ती, सुंदर स्त्री, वैभव आणि दानशक्ती ही सर्व सुख कमी अल्प तपस्येची फळं नसतात. अर्थातच खाण्यापिण्याचे सुग्रास पदार्थ मिळावेत आणि जीवनाच्या शेवटपर्यंत खाण्याची पचवण्याची क्षमता राहावी, धनदौलत असावी व दान करण्याची सवय असावी. ही सगळी दुःख एखाद्याला भाग्यवंताला मिळतात. पूर्वजन्मीच्या पुण्याईमुळेच असे सौभाग्य लाभते. हे नेहमी पाहण्यात येते की ज्या माणसाजवळ खाण्यापिण्याचे काही कमी नाही त्याच्यापाशी ते खाऊन पचन करण्याची शक्ती नसते. यालाच म्हणतो की जिथे दात आहेत तिथे चणे नाहीत आणि जिथे चणे आहेत तिथे दात नाही. अर्थात अत्यंत श्रीमंत व्यक्तीसुद्धा अशा आजारांनी ग्रस्त असतात की त्यांना साधे पदार्थसुद्धा पचत नाही. पण त्या व्यक्ती धृष्टपुष्ट आहेत, दणकट आहेत, ज्यांना पचनशक्ती चांगली आहे, त्यांच्याजवळ खाण्यासाठी काही नसते. याच प्रकारे अनेक लोकांजवळ धनदौलत आहे, वैभवात कमतरता नाही, पण या त्यांच्यामध्ये उपभोग घेण्याची व दानधर्माची वृत्ती नसते. ज्या लोकांजवळ या गोष्टी असतात तशांना आचार्य चाणक्य पुनर्जन्माच्या तपस्येची फळं मानतात. त्यांचे म्हणणे आहे की खाण्यापिण्याच्या वस्तूबरोबरच त्या पचवण्याची शक्ती, संपत्तीचा सदुपयोग आणि दानधर्माची वृत्ती ज्या व्यक्तीमध्ये असते ती अत्यंत भाग्यशाली असतात. याला पूर्वजन्मीची पुण्यच मानावे. जीवन सुखातच स्वर्ग आहे. तर आचार्य चाणक्य म्हणतात की ज्याला पुत्र अंकित आहे, पत्नी वेद मार्गानुसार वागते आणि जो आपल्या वैभवामुळे संतुष्ट आहे त्याच्यासाठी येथे स्वर्ग आहे. अर्थ असा की ज्या मनुष्याला पुत्र आज्ञाधारक आहे, सर्व आज्ञा मानतो, पत्नी धार्मिक व चांगल्या चलनाची असते, सद्गृहिणी असते आणि जो आपल्याजवळ जेवढी संपत्ती आहे त्यात आनंदी राहतो, संतोष मानतो, अशा व्यक्तीला संसारात स्वर्गसुख प्राप्त होते. त्याच्यासाठी पृथ्वीवरच स्वर्ग असतो. कारण पुत्राचे आज्ञाधारक असणे, स्त्रीचे पतिव्रता असणे आणि व्यक्तीचे संपत्तीविषयी लालसा न ठेवणे किंवा मनाचे समाधान करण्यातच स्वर्गात मिळणारे सुखाचे समाधान आहे. असं म्हणतात की अनंत शुभ व पुण्य कार्यामुळे स्वर्ग प्राप्त होतात. याच प्रकारे या जगात तीन सुख मनुष्याला पुण्यकर्माचे फळरूपात मिळतात. ज्या व्यक्तीला हे तीन सुख प्राप्त होतात त्याला फार भाग्यशाली समजावे. तर हे आचार्य चाणक्यांचे विचार तुम्हाला कसे वाटले? आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व जो कोणी नवीन असेल त्याने बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ चॅनलवर अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.